अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. आ, आजच्या दिवशी सकाळपासूनच उमेदवारांसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी सकाळपासूनच उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गर्दी केली होती. शहरातील सर्वच प्रभाग समित्यांमध्ये इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लगबग सुरू असल्याचे पाहायला मिळाले. अहिल्यानगर महानगरपालिकेकडून आतापर्यंत दोन हजार वरून अधिक उमेदवारांनी अर्ज विक्री केले, तर काल संध्याकाळपर्यंत तीनशेहून अधिक उमेदवारांनी आपले अर्ज भरले होते. तर आज शेवटच्या दिवशी अनेकांनी उमेदवारी अर्ज भरल्याने हा आकडा चारशे ते पाचशेच्या आसपास जाण्याची शक्यता अ, जाणकारकडून व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारी अ, निवडणुकांमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतो. त्यामुळे आज शेवटच्या दिवशी उमेदवारांनी एबी फॉर्म मिळवण्यासाठी मोठी कसरत अ, करावी लागली आहे. दरम्यान आता उमेदवारी मिळाल्यानंतर देखील मग कोणाच्या पारड्यात कौल टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. समर्थ गोसावी, Dainik Parakrami, अहिल्यानगर.